Agro solutions मध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजची जी तारीख आहे एकोणावीस मे दोन हजार चोवीस आणि आज आपण थोडे आल्याचे बाजारभाव व खोडवा आल्याचं व्यवस्थापन या बाबतीत आपण आज बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा आपला स्वतःचा घरचा आल्याचा प्लॉट आहे. प्लॉटचं जर्मिनेशन हे शंभर टक्के जर्मिनेशन झालेलं आहे. फुटवा बघत असाल, एकदम जबरदस्त फुटवा आहे, ग्रीनरी आणि कुठलाच त्याच्यावर अटॅक हा नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा खोडवा ठेवायचा नाही आहे. आपल्याला येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आल आल्याचा प्लॉट हार्वेस्ट करायचा आहे. तर आपल्याला जर समजा इन केस आपल्याला जर खोडवाचं व्यवस्थापन करायचं असतं तर आपण काय केलं असतं की याच्यामध्ये म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, बेसल डोसचं एक नॉर्मल जो साधा बेसल डोस असतो प्लेन म्हणजे दहा सव्वीस सव्वीसचा ग्रेड आणि त्यामध्ये आपले एक फ्युरी आणि फिप्रोनिल म्हणजे कार्बोफ्युरॉन आणि फिप्रोनिल जी आर फॉर्म्युलेशन म्हणजे ते दोन कीटकनाशकं इन्सेक्टिसाईड आणि त्यामध्ये आपलं कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आणि पोटॅशियम आणि सल्फर असणारे हे चार कंटेन असणारे काय सेलचं पॉलिसल्फेट असा आपण बेसल डोस हा आपल्या आल्या पिकाला दिला असता आणि एक मोठी चांगली मातीची भर ही लावून घेतली असती. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फुटवा बघत असाल, फुटव्याचं प्रमाण हे इतकं वाढणार आहे काही दिवसामध्ये तर माती लावणं हे अशक्य होणार आहे आणि जमिनीच्या वरती आल्याचे कंद हे यायला सुरू होतील. जेव्हा जमिनीच्या वरती म्हणजे माती जितकी तुम्ही प्रमाणात आल्याला चढवशाल तितका म्हणजे आल्याचा जो हे असतो कंद, त्या कंदाला तितकी साईज आणि तितकी कांडीची लांबी ही वाढत असते. तीस टक्के उत्पन्न, तीस टक्के प्रोडक्शन हे आल्याचं आपल्या मातीवर अवलंबून असतं. शेतकरी मित्रांनो, हा आपला आल्याचा प्लॉट, आपला आल्याचा सध्याची कंडिशन अशी आहे. आणि काय होतं की आपण आता हे फुटवे बघा, आपण याला कसलाही एक नवा रुपयाचा सुद्धा खर्च केलेला नाही तरी देखील हा फुटवा शंभर टक्क्याचं जर्मिनेशन झालेला आहे. याच्या पाठीमागचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक कार्बन जितकं शेतामध्ये जास्त आपण वापरू, जितकं ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे आपले कंपोस्ट खतं असतील, शेणखत असेल, मळी खत असेल, कोंबडी खत असेल आणि त्यानंतर सडलेला पाला पचरा पाला पाचोळा असेल, लिंबोळी प पेंड असेल, या खतांचा आपला जमिनीत जास्त मात्रा असेल तर त्या टायमा टायमात काय होतं, जमिनीतलं ऑर्गॅनिक कार्बन हे वाढतं. ऑर्गॅनिक कार्बन ऑर्गॅनिक मॅटर जेव्हा जमिनीतलं वाढतं तेव्हा पिकाला कुठल्याही खताचा म्हणजे कुठल्याही खताचं त्याला गरज पडत नाही शेतकरी मित्रांनो. हा हे झालं आपल्या आता बेस आपलं खोडव्या पिकासाठी, खोडव्या आलेसाठी सगळ्यात मस्ट म्हणजे बेसल डोस. बेसल डोसनंतर आपली भरणी मोठी एक भर मातीची आणि त्यानंतर आपल्या फवारण्या कीटक इन्सेक्टिसाईडसाठी एक अर्धी फवारणी आपण घेऊ शकतात आळाईसाठी. शेतकरी मित्रांनो, आज या आजची जी डेट आहे, आजच्या डेटनुसार एकोणावीस मे दोन हजार चोवीस आणि आजचे जे बाजारभाव आहे आपण त्या बाजारभावाविषयी थोडंसं बोलू. शेतकरी मित्रांनो, आज आमच्याकडं ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये प्रति क्विंटल आजचे बाजार आमच्याकडे चालू झालेले आहे. आणि कालच बरेचसे शेतकरी विचारत होते की बा तुमच्याकडे आल्याचे बाजारभाव काय चालू आहे, तर त्या पार्श्वभूमीवर मी आज सांगत आहे. व्यापाऱ्याशी बोलणं झालं, व्यापाऱ्याशी व्यापाऱ्याचं म्हणणं आहे सात ते आठ दिवसामध्ये पुन्हा आणखीन भाव वाढतील. भाव भावा वाढीसाठी आता हा पोषक काळ आहे. येत्या काही दिवसामध्ये आल्याचे बाजार हे वाढतील. ज्या शेतकऱ्यांचे बाकी आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने आले द्या, एकदम प्लॉट आता पुन्हा देऊ नका.
खोडव्याचं जर ठेवत असाल तर खोडव्याचं नियोजन व्यवस्थित करा. शेतकरी मित्रांनो, आ सातारा साईडला दहा हजाराच्या आसपास आल्याचे खरेदी ही जागेवरची व्यापाऱ्यांची चालू झालेली आहे आणि येत्या काळात तिकडेही बाजारभाव हे वाढतील. आणि त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की मागून आता आल्याचे प्लॉट मराठवाड्यामध्ये तरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काहीशा म्हणजे बोटावर मोजा इतके प्लॉटही शिल्लक राहिलेले आहे. आणि जे आउटसाईडला जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये आल्याची प्लॉट हे जास्त असतील, याच्यात काही शंका नाही आहे. आणि ज्या साईडला जसे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जे जे भाव चालू आहे त्या त्या शेतकऱ्यांनी आपले भाव हे कमेंटमध्ये का कमेंट करा. आणि ज्या शेतकऱ्यांना मी असं सांगू इच्छितो की काय असतं शेतकरी मित्रांनो, आपलं जेव्हा आले हे प्युअर असतं, एकदम चांगलं असतं, तेव्हा जर्मिनेशन हे असं उत्कृष्ट होत असतं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फुटवा बघा, टेम्परेचर एवढं असूनही सुद्धा फुटव्याची तुम्ही क्वालिटी बघा. आणि काय असतं शेतकरी मित्रांनो, आपण जे प्युअर आपण आपल्या ट्रीटमेंट देत असतो, म्हणजे आपल्या जे आल्याचे प्लॉट आहे, सध्या काय होतं की आल्याचे प्लॉट हे जास्त काळ टिकणासे झालेले. म्हणजे कसं शेतकरी मित्रांनो की सहा ते सात महिन्यामध्ये आउटडेटेड प्लॉट होऊन जातो, प्लॉट सडतो, प्लॉट कुजतो, प्लॉटची आपण शेतकरी काढून टाकतात. पण आपण कधी आपल्या समजा वीस वर्षापासून आले करतो, आपले पारंपरिक आले हे पीक आहे, तर आपले प्लॉट हे कंटिन्युअसच असे असतात आणि वेल कंडिशनमध्ये प्लॉट असतात. कारण की आपले मागंही जर तुम्ही व्हिडिओ बघितले तर तुम्हाला कुठलाच प्लॉ प्लॉट आपला हलका हा दिसणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळामध्ये आल्याची लागवडी भरपूर आहे. ज्या आले उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हे आपलं यूट्यूब चॅनल फायद्याचं राहील आणि आपण प्रत्येक शेतकऱ्याला सेवा सेवा या यूट्यूब माध्यमातून देत असतो. कोणत्या शेतकऱ्याचा कॉल जरी आला तरी आपण त्याच्या कॉलवर बोलून आपण त्यांचं समस्येचं निरा निराकरण हे करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण आता येणाऱ्या चार ते पाच दिवसात बघू काय कंडिशन होती भावाची, त्या बेसवर आपण हा भाव देणार आहोत. जे भाव वाढेल त्या भावानं आपण देणार आहोत. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.